असताना डोळ्यासमोर दिसला होता किल्ले कोंढाणा. बघावं त्या कोंढाण्याकडे, कोंढाण्यावर फडकणारा तो हिरवा ध्वज मासाहेबांनी आपल्या डोळ्यासमोर बघावा आणि शिवबाराजांना म्हणावं, शिवबाराजे, कोंढाणा म्हणजे जसा एखाद्या युवतीच्या गालावर तीळ शोभावा तसा स्वराज्याच्या गालावर शोभणारा तीळ म्हणजे आहे किल्ले कोंढाणा. तो कोंढाणा मला स्वराज्यात हवा. शब्द ऐकला मासाहेबांचा. राजा मासाहेबांकडे बघत राहिले आणि मासाहेब राजांकडे बघत राहिल्या. दोघे एकमेकांकडे बघत होते. तसं राजा उद्गारत झालं, मासाहेब, कोंढाणा घेणं पिताजी एवढं सोपं नव्हतं. कोंढाण्यावर कडवा राजपूत उदय भान राठोड बसलेला आहे. मासा, कोंढाणा घेणं एवढं सोपं नाही. पण मासाहेब जिजाऊनी एकच वाक्य बोलावं, शिवबाराजे, प्राण गेला तरी चालेल पण तो कोंढाणा स्वराज्यात हवा. शब्द मासाहेबांचा होता. राजा निघाले. कोंढाण्याची मोहीम आखली होती, मावळे तयार झाले होते. पण त्याच वेळेस गडावर आले होते तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा. मासाहेबांच्या जवळ यावं, मासाहेबांना म्हणावं, आऊसाहेब मुजरा, आऊसाहेब मुजरा. शब्द ऐकला. तानाजीकडे बघावं, तानाजीनं म्हणावं, मासाहेब, माझ्या लेकराचं लग्न काढलं या मासाहेब, माझ्या रायबाच्या लग्नाला या बर का. मासाहेबांना तानाजीकडे बघितलं आणि डोळ्यात पाणी आलं. तान्या, आम्ही तुझ्या लेकराच्या लग्नाला यायला तयार आहे रे वाघा, पण तुझं राज येण्याकरता तयार आहे का एकदा जाऊन विचार. शब्द ऐकला तानाजीनं, राज येणार नाही आणि निघावं यावत राजांकडे, वाकून मुजरा करावं, म्हणावं, राज, तुमचा तानाजी आला या, राज तानाजी आला या. तानाजीनं वाकून मुजरा केला आणि तसं राजा तानाजीकडे बघत राहिले, तानाजी राजांकडे बघत राहिला. अरे समोरासमोर आला होता तानाजी आणि राजांना कळून चुकलं, माझा तान्या काहीतरी घेऊन आला या. हातात मुलाच्या लग्नाच्या अक्षदा घ्याव्या आणि राजांच्या जवळ जावं, हातावर अक्षदा ठेवाव्या आणि म्हणावं, महाराज, माझ्या रायबाच्या लग्नाला या बरं का. शब्द ऐकला. बघावं तानाजीकडे, समोर घ्यावं, खांद्यावर हात ठेवावं आणि म्हणावं, तानाजी, आम्ही तुझ्या रायबाच्या लग्नाला येऊ शकत नाही ताना. का राज?
आम्ही मोहीम काढली अरे. मोहीम? आणि मी असताना राजा तुम्ही मोहीम काढावं आणि आम्ही पोराच्या लग्नात वरबाप म्हणून मिरवावं, ही आम्हाला काही पटत नाही राजा. कुठली मोहीम काढली आहे? तसा राजाच्या मुखातनं शब्द बाहेर पडला, कोंढाणा. शब्द ऐकला तानाजी मालुसरेनं, कोंढाणा. तसा तानाजी उद्गारता झाला, राजा आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, मग माझ्या रायबाचं. शब्द ऐकला आणि तानाजी राजांना म्हणत होता, राज मला द्या, मला द्या राज, ही मोहीम आता तुम्ही कोण्या दुसऱ्या तानाला देऊ नका राज. तसा तानाजीला राजाने म्हणावं, ताना मोहीम एवढी सोपी नाही ताना. उदयभान राठोड गडावर बसलेला आहे, त्याच्या अंगात म्हणजे साक्षात यमराजाचं बळ आहे. अहो राज, मग त्याच्या अंगात जर यमराजाचं बळ आहे तर तुमच्या तान्याच्या अंगात सुद्धा इंद्राचं बळ आहे नव, इंद्राचं बळ आहे. निघाला तानाजी मालुसरे. राजांना म्हणत होता, राज आता तुमचा तान्या चौकी पहारा देणार नाही, तुमचा तान्या वेढा टाकणार नाही, वादळासारखा जाणार आणि कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा फडकवणार, भगवा फडकवणार. शब्द ऐकले राजाने, तानाजीला मानाची वस्त्र हातात दिली. तानाजी मालुसरे निघाले, सूर्याजी मालुसरे आले, शेलार मामा आले, 500 मावळे सोबत घेतले आणि निघाला तानाजी मालुसरे. हो रहो, हो रहो. हर हर महादेवची गर्जना केली. तानाजी मालुसरे निघाले, आले, आला तानाजी. सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून जात होते, वाहणारा वारा सांगत होता, तानाजी थांब.